सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. ऐश्वर्या सावळीचा हात धरून तिला ओढत ओढत सगळ्यांसमोर आणत असते. तिथे सर्वजण जमलेले असतात. ती तिलोत्तमाला म्हणते, मॉम, तुम्हाला आठवतंय मंदिरात माझ्या चपलीची चोरी कोणी केली होती आणि सारंगचं कफलिंग कोणी चोरलं होतं? तर ती हीच सावळी आहे आणि आज तिने माझे डायमंडचे इयरिंग्स चोरलेले आहेत. ती बबलूला म्हणते, बबलू, हिचं सा किचनमधून सर्व सामान घेऊन ये. बबलू सावळीचं सामान घेऊन येतो आणि ऐश्वर्या ते सर्व सामान चेक करते. ती सावळीच्या सर्व बॅगची झाडाझडती घेत असते आणि सावळी बिचारी रडत असते की मी असं काही केलेलं नाही आहे. सारंग हे सर्व चुपचाप पाहत असतो. काय सारंग सावळीची बाजू घेणार का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा सावळ्याची जणू सावली ही मालिका. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.